की आपल्याला स्वराज्य स्थापन करायचं आहे. पंधराव्या वर्षी त्यांनी शपथ घेतली होती. म्हणजे विचार करा, आपण ज्या वर्षी पंधराव्या वर्षी आपण विचारही करत नाही त्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतलेली. आणि आपण काय करतो पंधराव्या वर्षी इकडं फिर तिकडं फिर, हे कर ते कर, झालं आपलं आयुष्य असंच खपला. चला काय नाही, करा सबस्क्राईब करा, काय करायचं. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव सुनील जाधव. आपल्या sj academy मध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण आज दहा आपले क्वेश्चन क्वेश्चन बघणार आहे, जे police भरती म्हणा किंवा उच्च न्यायालयाच्या भरतीला येण्याची कदाचित शक्यता आहे, ते आपण बघूया. तसं नाही, एका मिनिटाच्या आत बघूया. ओके, चला आपण म्हणजे जी के आहे मध्ययुगीन मध्ययुगीन भारत, मध्ययुगीन भारत म्हणजे आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा भारत, याच्याविषयी आपण दहा क्वेश्चन पाहणार आहे. तर पहिला प्रश्न आहे, पेशवे व इंग्रज यांच्यामध्ये झालेली शेवटची लढाई कोणत्या वर्षी झाली? पेशवे व इंग्रज यांच्या शेवटची लढाई कोणती झाली? तर ऑप्शन नंबर एक, अठराशे अठरामध्ये पहिली लढाई झाली. बघा आपल्या महाराजांचा इतिहास किती भारी आहे मित्रांनो, थोडंफार लक्ष द्या फक्त, झालं तर होऊन जाईल काम तुमचं पण यावर्षी police भरतीमध्ये. थोडं लावा ताकद थोडीशी, तुमचं पण होईल माझं पण होईल. मी आपण पण तेच करतोय भरती, उगं उगं कटाळा आलाय म्हणून आता काय या हे आता तुम्हाला सांगायला लागायला मग हे ते नाही तर काय यार, काय नाही करा आता अभ्यासच करायचा, त्याशिवाय पर्याय नाही आपल्याला police भरतीला, दुसरा काहीच उपाय नाही. चला आपण दुसरा प्रश्न पाहू. Shivaji Maharaj यांचे आजोळ टिंबटिंब जिल्ह्यात काही जिल्ह्यातील आहे. आजोळ हे टिंबटिंब जिल्ह्यातील आहे, तर कोणत्या जिल्ह्यातील आहे? तर बुलढाणा. आजोळ हे बुलढाणा जिल्ह्यातील आहे. तिसरा प्रश्न, शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या तालुक्यात झाला? कोणत्या तालुक्यात झाला? चला सांगा. शिवाजी महाराजांचा जन्म, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म, नाव घेताना पण छत्रपतीच घ्यायचं काय, छत्रपती, हां, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या जी तालुक्यात झाला? तर जुन्नर. काय जुन्नर. कोणत्या तालुक्यात झाला? तर जुन्नरमध्ये. चौ चौथा प्रश्न आहे, चला बघू आपण, शिवाजी महाराजांचा जिंकलेला पहिला किल्ला कोणता? शिवाजी महाराजांचा जिंकलेला पहिला किल्ला हा तोरणा, हे तर तुम्हाला पण माहिती आहे. आणि त्याच्यावरनं स्वराज्याचं नाव पडलेलं आपल्या तोरण, म्हणजे शिवाजी महाराजांनी स्वराज्याचे तोरण हे तोरणा किल्ल्यावरून ठेवले, म्हणजे स्वराज्याचे तोरण बांधले. आता पाचवा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचे वडील हे कोणत्या हे कोणत्या मोगल सम्राटामध्ये दरबारात ती सर्वात सरदार होते? कोणत्या होते सांगा. तर हे होते आदिलशहाच्या, ऑप्शन नंबर तीन, आदिलशहामध्ये हे मोठे सरदार होते. आता आपण पाहणार आहे सहावा प्रश्न, इतिहासातील तीन प्रसिद्ध लढाया लढायामुळे हे काय गाजलेले पानिपत हे शहर कोणत्या राज्यात आहे? कोणत्या राज्यात आहे सांगा पानिपत? पानिपत पिक्चर पाहिला असेल तर कोणतं आहे? तर हरियाणामध्ये ते आहे. सातवा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे भोसले घराणे मूळचे कुठले होते? मूळचे कुठले होते भोसले घराणे? तर हे होते छत्रपती संभाजीनगरमधले. त्याचं पहिलं नाव औरंगाबाद होतं आणि आता छत्रपती संभाजीनगर. तर सातवा प्रश्न पाहणार आहे आपण, सॉरी सातवा झाला, आठवा पाहणार आहे, राजमाता जिजाऊ यांचा जन्म कुठे झाला? राजमाता जिजाऊ यांचा जन्म कुठे झाला? हे तर यायलाच पाहिजे, आपला बुलढाणा जिल्ह्यात झाला जन्म राजमाता जिजाऊचा. तर नवा प्रश्न पाहणार आहे, शिवराज्य हे सॉरी हा शिवस्वराज्य दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? शिवस्वराज्य दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर सहा जूनला, सहा जून रोजी शिवराज्य दिन साजरा केला जातो. दहा प्रश्न पाहणार आहे, शिवस्वराज्य दिन.